नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार,
एका मी audumbar Gejage, आमची ही छोटीशी फॅमिली, आमची दिव्या मागं ते येडं बसलंय आणि आमचा शंभू.
या जेवायला.
तर एक 8 दिवस झाले हे आमची चिलीपिली गावाला होती. मी तुम्हाला बदल तरी लास्ट वेळेस ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर काय करमत नव्हतं किंवा काय नाही का, खूप असं विचित्र वाटायचं, जेवण पण करू वाटायचं नाही. त्यांना आता घेऊन आलोय. तर परवा दिवशी जाऊन गावाकडे गेलो होतो. गावाकडे जाताना कांचन हॉटेल जे आहे पुणे सोलापूर हायवेला, ते त्याचा पण ब्लॉग मी टाकला होता. त्या ठिकाणचं नवीन रिनोव्हेशन वगैरे केलेलं खूप छान आहे, तुम्ही बघितलं असेल, खूप तुम्हाला आवडलं असेल. कारण खूप म्हणजे असं पहिलं डेकोरेटिव्ह वगैरे केले त्याने. आता पहिलं पण छान होतं, पूर्ण लाकडाचं वगैरे नाही का असं. तिथं चहा पिण्यासाठी सुद्धा कप वगैरे असायचे लाकडाचे नाही का असे. मग जेवण वगैरे ते एकदम छान आहे. आताही जेवण छानच आहे, पण आता थोडं वेगळ्या पद्धतीने रिनोव्हेशन केले आणि छान केलं. तर मग आता 8 वाजत आलेत, सॉरी, आणि जेवणाचा टाइम आहे. तर जेवणामध्ये आता काय केले आपण बघूयात. तर शंभू जेवण करतोय. शंभू TV लावली होती, पण ते काय ब्लॉगिंगच्या वगैरे जर आवाज वगैरे आला बॅकग्राऊंडला तो कॉपीराईट येतो, त्यामुळे बंद करायला लावली TV. TV बंद केल्यामुळे शंभू आमचा जरा रागाला गेलाय. शांतपणे असं नाही का, शांतपणे जेवण चालू आहे.
जेवण चालू आहे शांतपणे.
दिव्याला काय भूक नाही का? दिवा तुला भूक नाही?
मॅगी खाल्ली.
मॅगी खाल्ली दिव्याने, आता तिकडे बसली बघा निवांत.
या जेवायला. मी जेवण सुरू पण केलंय.
इकडं दिव्या तिकडे बसली. आता दिव्या पण कडाकडा पोर आले का एकदम कडाकडा करतात, पण त्याशिवाय ते
नाही, शंभू माझा हुशार आहे जरा, आहे ना शंभू?
काल काय क्लासला गेला नव्हता, आज क्लासला जाऊन आलाय. आणि RTचा फॉर्म पण भरलाय आता आपण. जायचं का शंभू तुला शाळेत मोठ्या? तर इकडं असं जेवण चालू आहे,
या जेवायला.
कारण बाजार वगैरे करून ताट वाढून ठेवले आता.
साहेबांचं ताट वाढून ठेवलंय. मटकीची भाजी, मटकीच्या डाळीचा डाळ कांदा, भात, चपाती. म्हणजे हे सगळं आता एवढं केलं नाही, फक्त मी आता भात आणि मटकीची भाजी केली, बाकी सगळं दुपारचंच आहे. कारण अन्न वाया जाऊन देऊ नये असं म्हणतात. आणि आम्ही ठेवतच नाही, म्हणजे नाही का असं शिळं हे खाऊन टाकतो. दुपारचं असतं की संध्याकाळी चालतं, म्हणून नाही शक्यतो हे करत. या जेवायला मग. आज मस्त छान मोड आलेली मटकी केली.
आज अचानक एक शॉर्ट व्हिडिओ चांगला आठवला म्हणजे, आणि खूप म्हणजे व्ह्यूज पण आले चांगले, बरं वाटलं.
<laughs> छान झाला ती.
गाईचा वगैरे नाही का, थोडा हे आहे, डबल मिनिंग आहे, पण छान आहे, एवढं पण हे नाही, काही प्रॉब्लेम नाही.
नाही पण छान आहे, गायला चारा टाकायचा नाही का.
<laughs> कधी कधी युट्यूबचा किंवा फेसबुकचा अल्गोरिदम वगैरे एवढं खूप कमी जास्त होतं ना की मग खूप असं हे वाटतं नाही का, कधी काय होईल सांगता येत नाही.
बघा आपली पोरं जेवण
लगेच जेवण लगेच ठेवून टाकलेलं नाही का,
ठेवून टाकलं लगेच, का तर टीव्ही बंद करायला सांगितलं म्हणून.
TV बंद केलं म्हणून. आजकाल ना मोबाईलमुळे एवढं हे झालेत ना, ते 2-3 चॅनल आहेत युट्यूबचं, एवढं भयंकर बघतात की बास.
ठीक आहे, थोडाफार वेळ बघितलं तर काय प्रॉब्लेम नाही, पण कंटिन्यू जर तेच जर असेल आणि सारखा मोबाईल वगैरे तर म्हणलं अवघड आहे मग.
आणि लगेच थोडं काय बोललं की आताच्या पोरांना खूप राग येतो.
राग म्हणजे भयंकर राग येतोय.
आणि आमच्या टायमाला तर बाई आम्हाला मारायचे नाही का, असं अजिबात आवडत नव्हतं उद्धटपणे बोललेलं, उलट बोललं तरी मार खायचो आम्ही. पण आता तसं नाही,
तर थोडं जरी हे केलं तरी अवघड आहे.
लय अवघड आहे. आणि पोरं उलट लय बोलतात, ऐकत नाही. पण आपल्याकडे एक पर्याय असतो माहितीये का, म्हणजे मी पोरांना सांगते जर नाही ऐकलं तर बोर्डिंगला टाकायचं. मी तर टाकणार आहे ना हो,
मी बोर्डिंगलाच होतो किती आठवी आठवी ते 10वी, 11वी, 12वी नंतर ग्रॅज्युएशन पर्यंत जवळजवळ 8-9 वर्ष झालं तिकडे हॉस्टेलला असायचो.
आहे का नाही? पप्पा पण ऐकत नव्हते म्हणून बोर्डिंगला टाकलं तुम्ही.
आणि त्याच्यानंतर जॉब लागल्यानंतर मग अजून इकडेच आहे, म्हणजे गावाचं आणि आमचं काय जास्त माझा संबंधच नाही जास्त करून.
3 टाइम फक्त जेवायला.
असो,
चला मग असं अशा तऱ्हेने जेवण सुरू आहे माझं.
या मग जेवायला सगळे भेटत राहू असंच.
या जेवायला. मस्तपैकी छान अशी मटकी झाली आहे, छान लागते एकदम आपली गावरान टाईप, सुकी ते पण.
लाईव्ह वगैरे येत नाही कंटिन्यू, त्यामुळे बघत आता बाहेर उद्यापासून जर वर्किंग वगैरे त्या ठिकाणचे ब्लॉग वगैरे बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण मी बरेच ठिकाणी म्हणजे नाही का रोज नवीन कुठेतरी जात असतो, त्या ठिकाणचं नवीन काय असेल त्या ठिकाणी बघण्यासारखं, तर त्या ठिकाणचा ब्लॉग वगैरे तुम्ही नक्की काढेल.
व्हिजिटला
एक जास्त नाही पण थोडा वेळ जरी भेटला तरी काढण्याचा प्रयत्न करेन, जसं असेल तसं.
2-3 मिनिटाचा किंवा काय असं तसं. तर अशा तऱ्हेने रोज आपले लॉंग व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब <laughs> झापक झुपक होऊन जाऊ द्या.
चालेल
<laughs>
चालेल, thank you, bye.
चला बाय,
Bye, good night.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ मध्ये.
तोपर्यंत काळजी घ्या घरच्यांची, तुमची स्वतःची, जवळच्या माणसांची, लांबच्या माणसांची, सगळ्यांची,
स्वतःची, हा मेहुणीची, खास करून मेहुणीची.
कारण आता डे वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळं सगळे बिझी असतील लोक.
हा आमच्या आहोंना लय हसा येते बघितलं का? <laughs>
चालेल, thank you मित्रांनो.
चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ मध्ये.